नमस्कार मंडळी, मी आज शेंगसोला केलेला आहे. तर म्हटलं चला रेसिपी शेअर करू. व्हिडिओ केलेला होता. तर मी शेंगदाणे तळून घेतलेले आहेत. शेंगदाणे तळल्यानंतरनी त्याच्यात डायरेक्ट लसूण खोबऱ्याची फोडणी टाकलेली आहे, लसूण खोबरं आणि कोथिंबीरीची, आणि ती चांगली परतून घेतलेली आहे. ती परतून झाल्यानंतर शेंगसोला धुवून त्याच्यात टाकायचा आहे आणि चांगला परतून घ्यायचा आहे. आम्ही शेंगसोल्यात बऱ्याच भाज्या टाकतो, वांगं टाकतो, वाटाणा, पावटा, आणखी वेगवेगळ्या भाज्या टाकतो. संक्रांतीला कारळ आणि तीळ टाकून शेंगसोला करतो, पण रोज जो करतो तो वेगवेगळ्या भाज्या टाकतो, पण कारळ तीळ टाकत नाही. पण आज एवढ्या भाज्या नव्हत्या, त्याच्यामुळं मग असंच केलेलं आहे. तरी नुसतं परतून घेतला तरी शेंगसोला चवीला चांगला लागतो. मी ज्या पद्धतीने केला आहे त्या पद्धतीने जरी शेंगसोला केला तरी खूप छान लागतो. त्याच्यात मीठ टाकलेलं आहे, मीठ टाकून चांगलं परतून घेतलेलं आहे आणि एक वाफ पण काढून घ्यायची आहे. त्याच्यानंतर मग चटणी टाकायची आहे, जेणेकरून मीठ आतमध्ये शिरतं. मीठ टाकून घेतल्यावरती चटणी टाकून त्याच्यात थोडासा शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे आणि ते हलवून थोडंसं पाणी कमी पडलेलं, म्हणजे परतताना जरा खाली लागायला लागलेला, त्याच्यामुळे पाण्याचा शितोडा दिलेला आहे. तसं तर पाण्याचा शितोडा नाही जरी दिला, वाफेवर जरी शिजवला तरी खूप छान लागतो. आणि चांगला वाफलून घेत आहे. आता शेंगसोला एकदम छान शिजलेला आहे आणि थोडासा ओलसर पण राहिलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओत.